आंबा बाग सध्या मोहर लागण्याच्या अवस्थेत आहेत. सर्वसाधारणपणे आंब्याच्या झाडाला सुरुवातीची काही वर्ष नियमित फळधारणा होते, पण जसजसं झाडाचं वय वाढत जातं तसतसं बहारामध्ये अनियमितता आढळून येते आणि नंतर एका वर्षाआड फळधारणा होते. आंबा बागेत अनियमित बहार येण्याची काय कारणं आहेत आणि त्यावरील उपाययोजना काय आहेत याबद्दल डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठानं दिलेली माहिती आता आपण पाहूयात. आंबा बागेतील अनियमित बहारामुळं खूप मोठं नुकसान सहन करावं लागतं. तोतापुरी, नीलम, रत्ना, आम्रपाली आणि बारमासी या जातींना दरवर्षी फळं लागतात, तर बाकी इतर जातींमध्ये एक वर्षाआड फळं येतात. आता अनियमित बहार येण्याची कारणं नेमकी काय आहेत? तर आंबा बागेमध्ये अनियमित खत पाणी आणि संजीवकाचा वापर केल्यामुळं अनियमित बहार दिसून येतो. विविध जातींमध्ये नर आणि उभयलिंगी फुलांचं प्रमाण, स्वपरागीभवनाची क्षमता, फळगळ या कारणांमुळे सुद्धा अनियमित बहार येतो. बागेतील अनियमित बहार टाळायचा असेल तर मोहर येण्याच्या काळात ढगाळ हवामान आणि पाऊस पडत असल्यास भुरी, करपा व तुडतुड्यांचा प्रादुर्भाव वाढतो. या कीड रोगाच्या नियंत्रणासाठी लवकरात लवकर उपाय करावेत. त्यासाठी कीडनाशक तसंच बुरशीनाशकाची फवारणी करावी. नियमित बागेची मशागत करून आवश्यक खत, पाणी याचा पुरवठा करावा. नियमित तण नियंत्रण करावं. बाग लावताना एकाच जातीची लागवड न करता 2 ते 3 जातींची लागवड करावी. संजीवकांची फवारणी करून फळगळ कमी करता येते. जसे NAA या संजीवकाची 10 ppm तीव्रतेच्या 2 फवारण्या कराव्यात. पहिली फवारणी ही फळं वाटाण्या एवढी असताना, तर दुसरी फवारणी फळं बोरा एवढी झाल्यानंतर करावी. अलीकडं महाराष्ट्रात पर्णगुच्छ मँगो मॉल फॉर्मेशन म्हणजेच पर्णगुच्छ या विकृतीचं प्रमाण दिसून आलंय. विशेषतः उत्तर भारतात या विकृतीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर आढळून येतो. या विकृतीमुळे झाडावर पानांचे झुपके तयार होतात, फुलांचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढतं आणि फळधारणा होत नाही. या विकृतीचे निश्चित कारण अजूनही समजलेलं नाहीये. तरी पण या विकृतीच्या नियंत्रणासाठी रोगट भागाची सुरुवातीला छाटणी करून बुरशीनाशकाची फवारणी करावी. NAA 20 ppm तीव्रतेची फवारणी केल्यास या विकृतीचं प्रमाण कमी होतं. रोगट झाडावरील कलम काड्या लागवडीसाठी न वापरता कलम काडी स्थानिक भागातून घ्यावी. बाकी तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनच्या सगळ्या डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.